M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
तळेगाव दशासर शंकरपटात महिलांनी गाजवले मैदान. M S Marathi news network Suyog Thakare, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, तळेगाव दशासर कृषक सुधार मंडळ द्वारा आयोजित पंधरा जानेवारीला झालेल्या दो दाणी शंकरपट, त्यानंतर सोळा जानेवारी व सतरा जानेवारी रोजी एकदानी पटाच्या आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर अठरा जानेवारी शनिवार रोजी महिलांचा पट हा महिलासाठी मोठे आकर्षण असते. आजच्या काळातील महिलांचा विचार केल्यास आपणाला खूपच आशादायी चित्र पाहायला मिळते. महिला आज कुठल्याही क्षेत्रात मागे नाही. हे छान चित्र पाहायला मिळते ते तळेगाव येथील महिला पटामध्ये. पटाचे सर्व संचालन महिलाच करतात. सूत्रसंचालनापासून स्वयंसेवकापर्यंतचे सर्व भूमिका ह्या महिलाच पार पाडतात. हे या महिला पटाचे विशेष आहे. सुमारे वीस वर्षापूर्वी कृषक सुधार मंडळाचे रावसाहेब देशमुख यांच्या संकल्पनेतून हा पट सुरू करण्यात आला होता. पुरुषाप्रमाणे महिलांनाही शंकरपटाचे प्राधान्य मिळावं या मागील उद्देश होता आणि महिला सुद्धा या पटात मोठ्या प्रमाणावर या पटात सहभाग घेतात. आता या महिला पटाने सुद्धा मोठे स्वरूप घेतले. आज या पटाला पाहण्यासाठी दुरून मोठ्या संख्येने प्रेक्षक येतात. तसेच महिला पटात भाग घेण्यासाठी विविध ठिकाणाहून महिला येतात. दिनांक अठरा शनिवार रोजी जानेवारी रोजी महिला आरक्षित बैलजोडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बैलजोडीचे पूजन करून महिला धुरकरींना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले व रितसर पटाला सुरुवात करण्यात आली. पुरुषांच्या बरोबरीने महिलांनी सुद्धा तुफान व वेगवान जोड्या हाकल्या. त्याचबरोबर नोंदणी, स्वयंसेवक व सूत्रसंचालन अशा विविध भूमिका महिलांनी पार पाडल्या. या पटामध्ये लक्ष्मी सोनबावणे मिर्जापूर अकरा पॉईंट शहाण्णव सेकंद वेळात अंतर पूर्ण करून प्रथम क्रमांक पटकाविला, तर तळेगावच्या महिला धुरकरी सोनू शंकर राऊत बारा पॉईंट शून्य दोन सेकंद वेळ घेत द्वितीय स्थान प्राप्त केले. साक्षी ठाकरेरा मिर्जापूर या महिला धुरकरीने बारा पॉईंट चौदा सेकंद वेळ घेत या जोडीने तृतीय क्रमांकांचे बक्षीस मिळविले व इतर बक्षिसाचे वितरण करण्यात आले. तसेच या महिला आरक्षित बैलजोडी स्पर्धेत अंकिता कावडे, नीलिमा देशमुख इत्यादी महिला धुरकऱ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला.
या महिला आरक्षित बैल जोडी स्पर्धेचे उद्घाटन पुष्पाताई अशोकराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती अर्चनाताई रोठे, सरपंच मीनाक्षीताई ठाकरे, शुभांगीताई शिवाजीराव देशमुख, सीमाताई कुलकर्णी, संध्याताई डेहणकर, भारती चुटे, गवळीताई, भालेबाई, लता वाघे तसेच महिला ग्रामपंचायत सदस्या व मोठ्या संख्येने महिला प्रेक्षक वर्ग उपस्थित होता. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.